तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज मी खूप दिवसातून ब्लॉग काढायला मित्रांनो. तर बघा इकडं मकवान घ्यायला आलं आलतो म्हणलं, तर एवढं मकवान काढलं बघा, तुम्हाला पाठीमागचं दाखवतो. तर मित्रांनो आता थोड्या वेळानं पण जरा बाहेर जायचं म्हणलं, सकाळ सकाळ मकवान काढावतं. बघा एवढं ढिगार दिसतं का मित्रांनो, एवढं अर्ध्यापर्यंत सारा काढलाय. आणि इकडचा पाठीमागचा जरा अगोदरच काढून आला तर माझ्या हातात बघू शकता तुम्ही कोयता आहे. तर मित्रांनो गावाकडचं वातावरण कसं आहे बघा तुम्ही आता नक्की. तर आज जरा नियोजन केलं म्हणलं जरा मित्रांनो, आज खूप दिवसातनं ब्लॉग व्हिडिओ वगैरे काढवतं. रात्री गेलतो गावात मित्रांनो, रात्री गावात पंढरपूरमधनं आपल्या मोबाईल घेतला नवीन. तर मित्रांनो कोणता मोबाईल घेतला असेल नक्की कमेंट करून सांगा. तर मी मित्रांनो व्हिडिओ इंस्टाच्या स्टोरीला वगैरे टाकला होता, तर ते पण तुम्ही बघू शकता. तर आता इकडं येतो बघा, तुम्हाला दाखवतो इकडचं मित्रांनो तळं कसं आपल्या इकडचं. तर हो मित्रांनो इकडचं आपल्या इकडचं तळं पण काय या तळ्याला पाणीच नाही दिसते का, पागाटून चालले तळं आहे का, काय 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 काहीच पाणी नाही मित्रांनो. उन्हाळ्याचा दिवस चालू आहे आता मित्रांनो, सकाळच्या जवळजवळ दहा वाजले ते बघा, एवढं कडक ऊन पडतंय ना मित्रांनो, काय सांगूच नका राव, एवढं गावाकडचं वातावरण हे आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचं कसं वाटतं आपलं लुक बघा मित्रांनो. तर मी एकदम साधं सिंपल लुकवर आहे. आणि आज मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे का, आज सकाळ सकाळ जरा नियोजन केलं म्हणलं वैरण पण काढावती जरा आणि एक ब्लॉग व्हिडिओ पण काढावतं म्हणलं. तर मित्रांनो कसं वाटतं बघा इकडचं आपलं गावाकडचं वातावरण कसं आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, मला घाम पण आलेला आहे. तर उन्हात सोपं नाही हो, एवढं टेम्परेचरने हिटिंग होते त्यामुळे लय अवघड आहे. तर आता आपलं मामा तिकडं पलीकडे बसले, तर मामाला म्हणलं तुम्ही बस आपल्या झाडाखाली, मी काढतो वैरण. तर आता मी पण जरा मित्रांनो बसतो बघा झाडाखाली, तुम्हाला दाखवतो एकच मिनटं कसं आहे मित्रांनो घाम. जरा असं सावलीला आलं बरं वाटतं बघा कसं आहे. बघा कशा झाडं मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो बघा हे आपण घेतलेलं इकडचं पाठीमागचं मकवान आहे आणि ही हिरवा हिरव्या हिरव्या कलरचं झाड आहे मित्रांनो. तरी कशाचं झाड आहे नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि बघा तुम्ही घाम बघू शकता मित्रांनो किती येतं बघा. तर लय अवघड आहे बघा असं आपलं गावाकडचं वातावरण आहे मित्रांनो. आणि जर आपल्या व्हिडिओला मित्रांनो जरा थोड्या वेळेस तुम्ही कमेंट करत जावा आणि व्हिडिओला लाईक कमेंट केलं म्हणजे जरा थोडा उत्साह वाढतो व्हिडिओ बनवायचा आहे कसं आहे. तर मित्रांनो दिवसभर लॉंग व्हिडिओ काढा टायमिंग भेटत नाही, आज जरा थोडा टायमिंग होता, आज व्हिडिओ काढा म्हणलं. तर जेवण चहा नाश्ता सगळ्यांचा झाला मित्रांनो. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओला.